कोकणातील दोन शिवलिंग असणारा अनोख्या मंदिर तुम्ही देखील बघितलात काय? आणि याच मंदिराचो इतिहास सांगणारी ही 350 वर्षापूर्वीची आत्मेश्वर तळी. तर मंडळी, पुन्हा एकदा minivlog मध्ये आपला स्वागत असा. ही पवित्र तळी दामोदर महाराजांच्या साधनेतून निर्माण झाली. त्यांनी खडकावर त्रिशूळ मारून कुंड प्रकट केले.
आत्मेश्वर मंदिर हे दोन शिवलिंग असणारं आत्मेश्वर मंदिर हे कसं काय निर्माण झालं आणि त्याच्यासमोर असलेली ही आत्मेश्वर तळी, जे गंगोदकासारखं शुभ्र आणि गंधयुक्त पाणी असलेली तळी आहे, जी शिवकालीन आहे. त्याच्यासमोरच असलेलं आत्मेश्वर मंदिर, जिथे दोन शिवलिंग आहेत, त्याच्यापैकी एक मुख्य शिवलिंग आहे त्याला आत्मेश्वर असं म्हटलं जातं आणि दुसरं आहे त्याला प्राणेश्वर असं म्हटलं जातं. दोन शिवलिंगी असलेलं मंदिर असं हे कोकणामध्ये दुर्मिळ आहे. त्यातलं एक दुर्मिळाचं दुर्मिळ मंदिर म्हणजे आत्मेश्वर प्राणेश्वर मंदिर असं याचं नाव लौकिक आहे. मी गणेश पेंढारकर, ते आमच्या कुटुंबातून ह्या 1799ला या मंदिराची स्थापना झाली होती आत्माराम बुवांच्या आशीर्वादानं, आणि त्यावेळेपासून ह्याची सेवा आमच्याकडे आजपर्यंत चालू आहे. जवळजवळ आज 225 वर्ष होत आलेले आहे. त्यातून हा जो काय ज्ञात असलेला इतिहास आहे हा आता सांगितला गेलेला आहे.
मंदिराच्या स्थापनेचो देखील एक वेगळो इतिहास असा. याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या youtube पेजला नक्की व्हिजिट करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माका फॉलो करा.